नमस्कार, मी अदिती तरडे. पाहुयात Metro Mahafast. पुण्यातील तरुणाईला झालंय तरी काय असा प्रश्न पडावा असे रोज नवे नवे कारनामे पुण्यातून समोर येत आहेत. आता जय महाराष्ट्राच्या हाती आलेला हा व्हिडिओ पहा. दारू पिऊन कात्रज येथील बोगद्यात हे तरुण स्टंटबाजी करताना दिसत आहेत. कात्रजच्या नव्या बोगद्यामध्ये तरुणाईचा हा धांगडधिंगा नागरिकांना धडकी भरवणार आहे. गाणी लावून तरुण चारचाकीवर स्टंटबाजी करून नाचत असल्याचा प्रकार या व्हिडिओत दिसतोय. हा व्हिडिओ पाहून अनेक पुणेकरांनी डोक्याला हात लावलाय. अमरावतीत पश्चिम विदर्भातील एस टी कर्मचाऱ्यांनी घंटानाद आंदोलन केलंय. तसंच नऊ ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. नऊ ऑगस्टपासून लालपरीची वाहतूक होण्याची शक्यता असल्यानं कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलंय. एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या शासनाने मान्य करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि रोगराईचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून डम्पिंग हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करतायत. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून यावर कोणताही तोडगा काढला जात नाहीये. त्यामुळे काही दिवसात हे डम्पिंग ग्राउंड हटवलं गेलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी यावेळी दिलाय. पुण्यातील सिंहगड सोसायटीत पाणी भरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पावसानं आधीच अस्ताव्यस्त झालेल्या एकतानगर सोसायटीला पुन्हा धोका निर्माण झालाय. येथील नागरिकांना प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्याच आठवड्यातील पुरामुळे इथे मोठं नुकसान झालं होतं. मराठवाड्यात सर्वदूर रिमझिम पावसानं थैमान घातलंय. अशातच छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात सलग आठ दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस सुरू आहे. याचा खरीपाच्या एक लाख हेक्टरवरील पिकांवर परिणाम होतोय. पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव वाढतोय. त्यामुळे बदलत्या वातावरणामुळे सोयाबीन, कपाशी, तुरीला मारुका तर कपाशीला बोंडअळीचा धोका निर्माण झालाय. रिमझिम पावसामुळे शेतीची कामं खोळंबली आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याला पाणी पुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आता या धरणात सहा पूर्णांक पासष्ट टक्के पाणीसाठा झाला असून तीन दिवसात अडीच फुटांनी पाणी पातळी वाढली आहे.
अमरावतीत एका भाजीपाला विक्रेता चक्क उड्डाण पुलाच्या सांडपाण्यात भाज्या धुवून विक्रीला आणत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. या भाजीपाला विक्रेत्यावर तातडीने कारवाई करा अशी मागणी केली जाते. आपण खात असलेला भाजीपाला खरंच खाण्यायोग्य आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता या भाजीपाला विक्रेत्यावर काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थितीमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत येणाऱ्या पालेभाज्यांची आवक निम्म्यावर आली आहे. त्यामुळे भाजीपाल्यांचे दरही कडाडले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने थोडी उसंत घेतल्याने पंचगंगेची पाणी पातळी आता सत्तेचाळीस फुटांवरून सेहेचाळीस फुटांवर आली आहे. शहरातील शाहूपुरी, कुंभार गल्ली आदी भागात पाण्यात ओसर पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस जरी कमी असला तरी करवीर तालुका आणि शिरोळा तालुका या दोन तालुक्यातील शाळांना दोन दिवस प्रशासनाने सुट्टी दिली आहे. नाशिक रोड परिसरात चारचाकीने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली आहे. अपघातात चारचाकीचं नुकसान झालं असून चारचाकीतले दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. नागपूरमध्ये एक दाम्पत्य रस्त्यावर नग्नावस्थेत चालत असल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. नग्नावस्थेतील या दाम्पत्याचा हा व्हिडिओ दुचाकीस्वारांनी रेकॉर्ड केलाय. या व्हिडिओमध्ये पती पत्नी दोघेही नग्नावस्थेत असून पत्नी पतीच्या मागे धावताना दिसतेय. दरम्यान हे दाम्पत्य मनोरुग्ण असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलंय. वरळीत पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली आहे. वरळीत एका भरधाव गाडीच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. ही गाडी ठाण्यातील एका प्रसिद्ध अत्तर व्यावसायिकाची असल्याची माहिती समोर येते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता जवळपास मिटल्यात जमाय, कारण गेल्या आठवडाभरात मुंबईत झालेल्या पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणारे चार तलाव ओसंडून वाहू लागलेत. त्यामुळे मुंबईत सध्याच्या घडीला लागू असलेली दहा टक्के पाणी कपात रद्द करण्यात आली आहे. आजपासून पाणी कपात रद्द करण्याचा हा निर्णय लागू झाला आहे. मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू स्नेहलता देशमुख यांचं निधन झालंय. सोमवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून त्यांची कारकीर्द चर्चेत राहिली होती. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या, शिक्षण पद्धतीतले नवे बदल स्वीकारणाऱ्या कुलगुरू म्हणून त्या प्रसिद्ध होत्या. तसंच त्यांना अनेक मानसन्मानही मिळाले होते.
नाशिकमधील सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांचा सलग तिसऱ्या दिवशी संप सुरू असून वेतनवाढीसाठी कर्मचाऱ्यांनी संप केलाय. परवानगी न घेता संप केल्याने काही कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कर्मचारी संपाचा विद्यार्थी आणि बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रामुख्याने फटका बसतोय.